नमस्कार मित्र, मी अजय चव्हाण आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mi Borivalikar. तर मित्रांनो, तुम्हाला या थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आज मी कुठे आलेलो आहे ते. तर मित्रांनो, मी बोरिवली पूर्वेला अभिनव नगरमध्ये असलेल्या मिसळ महोत्सवला आलेलो आहे, जिकडे आपल्याला ना वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळी आपल्याला बघायला मिळतील. स्पेशालिटी अशी आहे की इथे जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रमुख भागातनं, म्हणजे सगळ्यात प्रमुख भागातनं मिसळवाले आलेले आहेत. म्हणजे जसं की कोल्हापूर म्हणा, पुणे म्हणा, सातारा म्हणा किंवा जुन्नर म्हणा, तिकडून सगळ्या ठिकाणांवरनं मिसळ आपापली मिसळ घेऊन आलेले आहेत आणि त्यांचे इथे स्टॉल्स लागलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे आहे अभिनव नगरचं मुख्य प्रवेशद्वार. तर इथे आपण बघू शकतो की राजसाहेब ठाकरे यांच्या आगमनाची जय्यत तयारी चालू झालेली आहे. इथे ढोल ताशा पथक आलेला आहे आणि हे बघा, हे आपलं अभिनव नगरचं मैदान आहे जिथे हा मिसळ महोत्सव आहे. इथे भरपूर सारे स्टॉल्स आहेत मिसळ महोत्सवाचे आणि इथे भरपूर लोक जमलेली आहेत. हे बघा, हा स्टेज इथे सजलेला आहे आणि इथे थोड्याच वेळात मनसे प्रमुख सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे येणार आहेत, ज्यांच्या स्वागतासाठी इथे जय्यत तयारी चाललेली आहे. सगळे कार्यकर्ते इकडे बाहेर गेलेत आणि बाहेर ढोल ताशा, नाशिक ढोल याचा आवाज आपल्याला इथपर्यंत ऐकायला येतोय. तर इथे पहिलंच स्टॉल आहे ज्याच्यामध्ये खरवस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खरवस आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
तर हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे खरवस आहेत. तर हे दादा आपल्याला माहिती देतील. तर कुठल्या कुठल्या प्रकारचे खरवस आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे गुळाचे आणि साखरेचे.
म्हणजे हा आहे तो कुठला? हा साखरेचा आहे का?
हा साखरेचा आहे आणि साखर विथ केसर आहे.
आणि हा कुठला आहे? साखर विथ केसर आहे. आणि हे गुळाचे आहेत का?
आणि हा गुळ आणि विथ वेलची आहे आणि गुळ विथ केसर आहे.
आणि हे काय जरा सांगाल का?
याची नोंद घ्यायची आहे.
हे आपला मावा केक आहे, कलाकंद.
ढोल ताशा वादक आपण एकदा सज्ज राहायचंय.
महाराष्ट्राची अवीट चव हे या स्टॉलचं नाव आहे आणि हे पहिलंच स्टॉल आहे, अगदी एंट्रन्सलाच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे खरवस आपल्याला खायला मिळतील. त्या दादांनी आपल्याला सांगितलं की एक कलाकंद आहे, ते टेस्ट करून बघा आणि तुमचे रिव्ह्यूज द्या. तर हे मी टेस्ट करून बघतो. हे कलाकंद आहे मित्रांनो, हे बघा, एक परफेक्ट आफ्टर डिनर डेझर्ट. छान आहे, खरंच खूप छान आहे. जसं की आपण मिसळ महोत्सव बघायला आलेलो आहोत आणि हे बघा, इथे मिसळीचं डिस्प्ले केलेलं आहे. तर दादा, काय स्टॉलचं नाव काय
गावरान तडका मिसळ.
आणि कुठे तुम्ही Mumbai मध्ये कुठे लोकेटेड आहात?
आपलं भाईंदरला जयसर पार्कला हॉटेल आहे.
गावरान तडका मिसळ. इथे बघा, इथे विठ्ठलाची मूर्ती आहे आणि या स्टॉलचं पण नाव आहे झणझणीत विठू माऊली मिसळ. आणि हे बघा, हा मिसळचा डिस्प्ले इथे.
स्पेशल.
तर दादा, काय स्पेशालिटी काय आहे आपल्या मिसळची?
नमस्कार, माझं नाव पंकज ठुमे. आम्ही नाशिकवरून आलो. आम्ही त्र्यंबकेश्वरचे आहेत नाशिकमध्ये. तर आमच्या मिसळची खासियत अशी, नाशिकचा स्पेशल काळा Rassa आहे आपला. काळा Rassa चुलीवरती भाजलेला मसाल्यापासून बनलेला आहे आपला. आणि हा तांबडा Rassa हा रेग्युलर आहे. रेग्युलरमध्ये दोन्ही पण दोघांचा कॉम्बो देतो आपण कस्टमरला 160मध्ये. काळा Rassa, तांबडा Rassa, त्याच्यामध्ये दोन्ही पण मिक्समध्ये कॉम्बोमध्ये. आणि रेग्युलर पण आहे, तांबडा काळा दोन्ही पण आहेत. आपल्या पुण्याला एक ब्रँच आहे, Mumbai ला दोन दोन फ्रँचायसी आहेत आपल्या.
तरी बघा, या स्टॉलवरती इथे मिसळचे विविध प्रकार आहेत. विठू माऊली कॉम्बो मिसळ आणि विठू माऊली मिसळ विथ तांबडा Rassa आणि विठू माऊली मिसळ विथ काळा Rassa. हे कॉम्बो मिसळमध्ये काय म्हणजे तुम्ही तांबडा Rassa आणि काळा Rassa हे दोन्ही तुम्ही देणार का?
हो, दोन्ही पण देतो. हो, त्याच्यामध्ये दोन्ही पण भेटणार कस्टमरला. कसं आहे, दोन्ही पण काही काही लोकांना 100-100 रुपयाला पॉसिबल नाही होत, तर आपण 160मध्ये दोघांचा पण कॉम्बो आहे, काळा Rassa पण तांबडा Rassa पण. त्याच्यामध्ये स्वीट आहे, पापड आहे, दोन पाव एक्स्ट्रा आहेत. तुम्हाला 160मध्ये तुम्हाला दोन्ही पण मिसळीचा आनंद भेटेल त्याच्यामध्ये.
हे आचरेकर मालवणी वडे मिसळ.
ही 150 रुपये प्लेट आहे, ही 100 रुपये प्लेट.
आणि हे बघा, इथे यांचा मिसळचा डिस्प्ले आहे हा. तर दादा, Mumbai मध्ये कुठे आहे तुमचा स्टॉल?
आता दादरला आहे, भाजी मार्केटच्या इकडे.
आणि इथे असं लिहिलंय की कणकवली, म्हणजे कणकवली बद्दल काय स्पेशालिटी तुम्ही सांगाल?
हां, स्पेशल म्हणजे आपल्याकडे कसं मालवणी वडे, पावाच्या ऐवजी आपण वडे देतो. नवीन थोडंसं म्हणजे प्रकार आहे. पाव आपण नेहमी खातो मिसळ बरोबर, पण एक आहे की पावाबरोबर आपण मिसळ, वड्यांबरोबर मिसळ थोडं नवीनच टेस्ट आहे त्याची ती.
अच्छा, म्हणजे मिसळ पाव व्यतिरिक्त मिसळ पाव न ठेवता तुम्ही इथे वडे मिसळ ठेवलेली आहे.
हां हां हां.
हे बघा मित्रांनो, वडे मिसळ. मी मिसळी बरोबर सायडिंगला बघा सोलकढी ठेवली आहे, गुलाबजाम आहेत स्वीट मध्ये. इथे बघा, इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे या स्टॉल वरती. इथे स्वामी समर्थ आहेत. आणि हे बघा, हा इथे या मिसळींचा डिस्प्ले इथे.
जरा चटणी नाही.
बघा, इथे वडा मिसळ आहे. वडा मिसळ म्हणजे इथे बघा, इथे बटाटा वडा ठेवलेला आहे इथे बघा. आणि ही आहे रेग्युलर मिसळ. तर वहिनी, काय माहिती द्याल तुम्ही तुमच्या स्टॉल बद्दल?
आमची जुन्नरची स्पेशल मिसळ आहे आणि ही वडा मिसळ आहे. ही स्पेशल मिसळ. स्पेशल मिसळ म्हणजे दही आहे, वडा आहे, छास आहे.
आणि जुन्नरवरनं तुम्ही आलात का? हे बघा मित्रांनो, मातोश्री, मातोश्री मिसळ. बघा, यांच्या स्टॉलवरती उकडीचे मोदक सुद्धा आहेत आणि देवल मिसळ हे नाव आहे यांच्या स्टॉलचं. तर काय माहिती द्याल तुम्ही?
नमस्कार, तुम्ही सर्वांनी आम्हाला ओळखलंच असेल. चला हवा येऊ द्या फेम तुषार देवल आणि माझी तुझी रेशीमगाठ फ्रेम स्वाती देवल.
माझी तुझी रेशीमगाठ.
बेसिकली आम्ही ऍक्टर्स आणि सिने इंडस्ट्रीशी निगडीत आहोत, पण आम्हाला असं वाटलं की हाही एक आपण प्रयोग करून बघा, कारण मी उत्तम मिसळ बनवतो असं माझे मित्र म्हणतात.
<laughs>
सो म्हटलं आज लोकांना आपण याची चव चाखायला देऊया आणि लोकांकडे त्याचा अभिप्राय घेऊया. ते हा एक आम्ही एक स्टंट म्हटलं तरी चालेल, पण तो आम्हाला मजा येते करताना आणि खूप लोकांच्या छान छान प्रतिक्रिया येतात.
हो, ॲक्चुअली कालपासून जे जे येऊन गेलेत ते सगळ्यांनी सांगितलं की अगदी लहान मुलापासून ते अगदी 70-80च्या माणसांपर्यंत खाऊ शकतील अशा प्रकारची तुमची मिसळ आहे. आणि या मिसळीचा जो मसाला आहे तो आम्ही खुद्द घरात बनवलेला आहे. म्हणजे तो असा कुठूनही आणलेला वगैरे नाही आहे. तो इनोव्हेटिव्ह ह्याने तयार केलेला आहे. ह्याने तो आम्ही तो स्वतः त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स जे काही घातलेत ते सगळे विचार करून त्या वेगळ्या पद्धतीने तयार केलेले आहेत आणि त्यामुळे त्याचं वेगळेपण त्याच्यातच आहे, त्याच्या मसाल्यात आहे. कारण मिसळ म्हटली की त्यामध्ये हे अशा बाकीच्या गोष्टी असण्यापेक्षा मेन
भरपूर आल्या. बऱ्याच प्रकारच्या मिसळ असतात. जनरली मटकीची मिसळ असते, त्याच्यानंतर नुसती फरसाणवाली पण मिसळ असते, पण आपल्याकडे फक्त वाटाण्याची, हिरव्या वाटाण्याची मिसळ जी जनरली फार कमी ठिकाणी मिळते. सो ही मिसळ आम्ही आज इकडे इन्व्हेंट केलेली आहे.
म्हणजे इन जनरल पहिल्यांदा जेव्हा मी मिसळ नावाचा प्रकार आयुष्यात खाल्ला होता तेव्हा मला पहिल्यांदा मटकीची मिसळ मिळाली होती.
मिसळ
तर मी तेव्हा याला म्हटलं होतं की ही तर मला मटकीची उसळच वाटतेय. सो हे असं होता का म्हणे, मिसळ म्हणून नाही खायची आम्हाला.
मिसळ सारखीच वाटली पाहिजे.
ती मिसळ ही मिसळसारखीच पाहिजे, ती साधीच पाहिजे आणि मिसळ म्हणूनच ती पोटात राहिली पाहिजे, त्याचा दुसऱ्या दिवशी त्रास नाही झाला पाहिजे आणि ती कोणीही खाऊ शकेल, अगदी लहान मुलापासून अशीच हवी.
म्हणजे काही काही लोक असतात की जे रोज खाणारे पण असतात, तर तो त्यांना रोज पण याची चव घेता आली पाहिजे, म्हणजे रोज खाऊन सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीची मिसळ आहे. बरं, तिखट लागल्यावरती म्हणून आम्ही स्पेशल ॲडिशन म्हणून आम्ही मोदक सुद्धा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. सो तो पण तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि उकडीचा मोदक खाण्यासाठी सकाळपासून रांग लागली आहे नुसती आणि सगळे डबल डबल घेऊन जात आहेत आणि मिसळीला सुद्धा पार्सल घेऊन जाण्याची जास्त आमच्याकडे संख्या दिसली.
जास्त संख्या.
आणि जे जे लोक येतात ते नुसते आमच्या चेहऱ्याकडे बघून येत आहेत असं अजिबात नाहीये, येऊन फोटोही काढतायत आणि बरोबरीने आमच्याकडनं घेऊनही जात आहेत.
थोड्याच वेळात सन्माननीय Raj thakray या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तर ही बघा इथे आहे अस्सल Kolhapuri Misal आणि ही बघा ही मिसळची स्पेशालिटी ही मडक्यामध्ये बनते. हे बघा हे ते मडके आहे, हे चुलीवरची मिसळ असं आपण बोलू शकतो, कारण की हे बघा इथे खाली चूल आहे, या चुलीवरती गरम होते मिसळ.
काही नाही.
तर दादा काय स्पेशालिटी काय आपल्या मिसळची?
आमची चुलीवरची माठातली मिसळ आहे. मटकी बटाटा घातलेला आहे. कोल्हापुरी चिवडा आहे, म्हणजे शेव चिवडा असतो.
कोल्हापुरी चिवडा.
आणि मसाले सगळे आपले घरगुती बनवलेले आहेत सगळे, त्याच्यामुळे खाल्ल्यावरती कुठला त्रास नाही, काय नाही.
तर मित्रांनो ही बघा ना मिसळ बघा ना, तरी इतकी टेम्पटिंग आहे ना, जबरदस्त. तर ही बघा इथे झक्कास मिसळ आहे, मिसळीचंच नाव आहे झक्कास मिसळ, ती खायला पण झक्कासच असेल. आणि हा बघा यांचा डिस्प्ले आहे.
ही स्पेशल Kolhapuri Misal आहे. ह्याच्यामध्ये तांबडा Rassa येतो कोल्हापुरी स्टाईलमध्ये, एकदम पातळ भाजी असते. मिसळ सोबत पाव, दही, पापड सर्व मिळेल. Rassa अनलिमिटेड, किती पण घ्या. आणि मिसळ खाल्ल्यानंतर कुठलाही त्रास होत नाही. मिसळचे मध्ये काय काय आपण इन्ग्रेडियंट्स यूज केलेले आपण मेन्शन केलेले आहे सर्व.
अच्छा, तुम्ही इथे सगळं तुमची म्हणजे इन्ग्रेडियंट सगळे मेन्शन केले तिथे.
हा, मिसळचे 6 फायदे 18 वैशिष्ट्य आहेत आपल्याकडे. दुसरा हा आमचा काळा Rassa आहे, हा आमचा USP आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कांदा खोबरा भाजून घरगुती काळ्या मसाल्यात भाज्या करतात अशा प्रकारची मिसळ केलेली आहे आपण. त्याच्यासोबत पण पापड दही देतो आपण. ही आमची झकाची स्पेशल मिसळ थाळी आहे. ह्याच्यासोबत स्पेशल पुणेरी मठ्ठा, बुंदी मठ्ठा मिळतो, पाव मिळतात, पापड मिळतात, Rassa, फरसान बाऊल, दही, मटकी आणि कांदा वाटी, हे सगळं Rassa अनलिमिटेड आहे.
मग तुमचं शॉप पुण्याला आहे का?
पुण्यामध्ये मार्केट यार्डला आहे, मार्केट यार्डला गेट नंबर आहे.
पुण्यामध्ये कुठे? मार्केट यार्डला.
आमच्या झकास मिसळ ऑफिशियल पेजला फॉलो करा, तुम्हाला ऍड्रेस आणि आमच्या आउटलेट्स कळतील कुठे कुठे.
तरी बघा ही मिसळ आहे नादखुळा मिसळ. आणि हे बघा हा यांचा डिस्प्ले म्हणजे अगदी आहे ना, जुन्या जमान्यामध्ये कसा बंब असायचा पाणी गरम करण्यासाठी, तसा हा बंब दिलाय, ज्याच्यातनं हा रसा येईल ना, तरी येईल ना ज्याच्यातनं. तर काय स्पेशालिटी काय आपल्या मिसळबद्दल?
मेन म्हणजे तांब्याच्या, पूर्वी तांब्याचं वापरत होते आणि त्याच्यामुळं आरोग्याला खूप उपयोग होत होता, म्हणून आम्ही तेच रिपीट करून आज आज खूप आजार लोकांना झालेले आहेत. तर आम्ही तांब्यामध्ये ते मिसळचा मसाला तयार करतो आणि हिरवी मिसळ आणि लाल मिसळ अशा दोन टाईपच्या मिसळ आहेत.
अच्छा, हे मी पहिल्यांदाच बघतोय मिसळीमध्ये हिरवा रसा.
हां हां, लाल मिसळ. आणि आमची स्पेशालिटी आहे की कोल्हापूरची मिसळमध्ये बटाटा आणि मटकी असते. मग बटाटा आणि मटकी आहे आणि कोल्हापूरच्या मिसळमध्ये लाल मिसळमध्ये शेव चिवडा असतो, तर पुण्याच्या मिसळमध्ये हिरव्या मिसळमध्ये फरसाण असतो.
Kolhapuri Misal जी असते ती चिवड्यामध्ये असते, शिवचिवड्यामध्ये.
चिवड्यामध्ये आणि लाल मिसळ असते आणि Puneri Misal ही हिरवी आहे आणि त्यामध्ये फरसाण असतं आणि जपलं.
म्हणजे प्राचीन संस्कृती तुम्ही जपलेली आहे. म्हणजे पूर्वी कसं आपण बंबामध्ये पाणी गरम करायचो, युज्वली आपण गावच्या साईडला हा बंब बघतो, पण मित्र
हां,
पण मी दादर सारख्या ठिकाणी जन्माला आले आणि ह्यातल्या पाण्याने आंघोळ वयाची 30 वर्ष होईपर्यंत केली.
आणि तर मित्रांनो बघा, काकी बघा काय बोलतात आपल्याला. खरंच म्हणजे Mumbai मध्ये अजून सुद्धा काही अशी ठिकाणं आहेत जिकडे ही प्राचीन संस्कृती जपलेली आहे, म्हणजे ही बंबाची संस्कृती जपलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी कसं होतं की आंघोळीसाठी या बंबामध्ये पाणी तापवलं जायचं आणि
आता स्पेशल आम्ही मिसळ त्याच्यात तयार करतो.
आज स्पेशली मिसळीचा Rassa आपल्याला या बंबामधनं मिळणार आहे.
कुंभ पण आहे, घंगाळ पण माझ्याकडे आत्ता बोरिवलीत पण घरी आहे. त्यात पण एक फोटो काढून घ्या ना.
आणि बघा ही ही बघा ही ही डिस्प्ले आहे, यांच्या मिसळीचा डिस्प्ले आहे. आणि हा बघा इथे अजून एक आहे. काकी, तुम्ही एवढी मौल्यवान माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. जरा तुम्ही सांगाल की तुमचं हे स्टॉल कुठे असतं?
स्टॉल आम्ही ॲक्च्युली पुण्याला आणि कोल्हापूरला. बहीण माझी कोल्हापूरची आहे, कोल्हापूरची, आणि मी पुण्याला असते.
अच्छा, या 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 काकी कोल्हापूरला असतात आणि तुम्ही पुण्याला असतात.
हां, पुणे आणि कोल्हापूरवरून आलो आहे खास इथे.
क्या बात आहे.
आणि Mumbai त आत्तापर्यंत जवळजवळ 70 स्टॉल आम्ही आजपर्यंत आणि ते सक्सेस झाले.
अच्छा, म्हणजे हे सगळे पिक्चर्स आहेत.
आमचे Raj thakray ऑलरेडी आमच्याकडे येऊन गेले.
अच्छा, हे सेलिब्रिटीज पण दिसतात मला इथे. म्हणजे अगदी कॉमन मॅन, अगदी सेलिब्रिटीनी सुद्धा यांच्या मिसळीचा आस्वाद घेतलाय. नाद खुळा मिसळ.
घेतलेला आहे.
हे बघा इथे सुद्धा फोटोज आहेत.
आशुतोष गोवारीकर पण आलेले होते, त्यांनी मिसळ खाल्ली. आपली हिरवी मिसळ त्यांना फार आवडली. जसं अजित तेंडुलकर, त्यांनी मिसळ खाल्ली आपली.
क्या बात आहे. हे बघा, हे काहीतरी वेगळंच दिसते आपल्याला, तंदुरी मिसळ. आणि हे बघा इथे ना क्ले पॉट्स ठेवलेले आहेत. ही बघा, ही मडकी आहे तिथे. आणि हे बघा इथे ना, इथे यांचं तंदूर आहे, म्हणजे आपली शेगडी आहे, कोळशाची शेगडी आहे. तर आता काय माहिती द्याल तुम्ही तुमच्या मिसळीबद्दल? म्हणजे हे स्टॉल आणि हे इथे ना डिस्प्ले बघूनच एकदम एकदम टेम्पटिंग वाटतंय.
हे बघा, तर काय माहिती द्याल आपल्या मिसळीबद्दल?
ही तंदूर मिसळ आहे. आम्ही मिसळीला कोळसा आणि बटरचा स्मोक फ्लेवर देतो. मटकीची, गावरान मटकीची मिसळ असते आमची. कल्याणला शॉप आहे आमचे दोन.
कल्याणला कुठे?
कल्याणला खडकपाडा गोदरेज पटेल आर मार्टच्या बाजूला माऊली मिसळ.
आणि मग आज तुम्ही इथे बोरिवलीमध्ये आलात, मग कसं वाटतंय बोरिवलीचा पब्लिकचा रिस्पॉन्स तुम्हाला?
हो, खूप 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 छान, खूप छान.
खूप.
हा सेकंड इव्हेंट आहे आमचा बोरिवलीत.
आणि या इव्हेंटची खासियत अशी आहे की Mumbai मध्ये जेवढे पण आपण फेस्टिवल्स बघतो, जेवढे पण आपण इव्हेंट्स बघतो, ते संध्याकाळी चालू होतात आणि हा इव्हेंट अगदी सकाळी 11 वाजल्यापासून असतो ते रात्री 11 वाजेपर्यंत.
हो,
तर इथे खवय्यांना अगदी भरपूर वेळ मिळतो इथे खाद्य संस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी. तर हे बघा मित्रांनो, हे यांच्या स्टॉलचं नाव आहे माऊली मिसळ. हे स्मोक देत आहेत मिसळला, म्हणजे याच्या आतमध्ये ना फरसाण आहे आणि आतमध्ये यांनी ना हे तूप टाकलेलं आहे. आणि बघा इथे हा स्मोक दिलेला आहे, म्हणजे स्मोकी फ्लेवर मिळणार तुम्हाला. तंदुरी मिसळ. हा, what a display.
असा स्मोकी फ्लेवर येतो मिसळला.
त्याच्यावरती Rassa येणार, फरसाण आतमध्ये ऑलरेडी आहे.
हो, मटकी येणार, फरसाण, बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी असते, त्याच्यावर फरसाण असतं, त्याच्यावर मटकी आणि Rassa टाकतो.
तर इथे बघू शकतात हा रिफ्रेशमेंटचा स्टॉल आहे. इथे विविध प्रकारची सरबत आपल्याला मिळतील. आणि त्याशिवाय इथे बघा बर्फाच्या गोळ्याची मशीन सुद्धा आहे आणि ते सोडा ठेवलेत, म्हणजे तुम्हाला काय सोडा ड्रिंक पाहिजे असेल, म्हणजे पाण्यातनं आणि सोड्यातनं हे सरबत तुम्हाला प्यायला मिळेल. फेमस जुहू बीचचा काला खट्टा हा इथे आपल्याला मिळेल या स्टॉलवरती. हे बघा इथे आहे मोजितो हब आणि स्पेशल स्मोकी मॉकटेल्स सुद्धा आहे तिथे. आणि हे बघा हे एवढे सगळे कॉकटेल्स आणि मॉकटेल्स आहेत तिथे. किती छान डिस्प्ले आहे. आणि इथे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा आहे. इथे बघा, इथे पुन्हा एकदा पुण्याच्या मस्तानी बरोबर आपली भेट झालेली आहे. मस्तानी म्हणजे एक डेझर्ट आहे. आणि बघा इथे आईस्क्रीम्स आहेत, इथे एवढे सगळे फ्लेवर्स आहेत. कितना फ्लेवर्स है आईस्क्रीम में?
8-9 फ्लेवर है, 9 फ्लेवर।
8-9 फ्लेवर्स है, 9 फ्लेवर्स है टोटल. और ये कप और कोन में दोनों में आप अवेलेबल है. और ये कुल्फीज है ना, स्टिक कुल्फी, बाम्बू कुल्फी, इसमें कितने सारे फ्लेवर्स है?
कुल्फी हाँ फुल, इसमें 7 फ्लेवर्स जी।
7 फ्लेवर्स है. ओके.
फालूदा है.
और यहाँ पे फालुदा भी है. मित्रांनो हे बघा इथे फालुदा पण आहे, ड्रायफ्रूट फालुदा, चॉकलेट फालुदा, केसर फालुदा, मँगो फालुदा आणि रॉयल फालुदा. आणि हे बघा इथे फालुदाचं काउंटर आहे.
अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती त्या ठिकाणी साहेबांना देत आहेत. अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साहेबांना देत आहेत.
तर मित्रांनो नोव्हेंबर म्हटलं ना तर Mumbai मध्ये ना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे 4 महिने ना फेस्टिवलचेच महिने असतात. कुठल्याही प्रकारचा फूड फेस्टिवल असो, मालवणी जत्रा असो किंवा फन फेअर असो, काही असो, तर अशाच एका मिसळ फेस्टिवलला आज आपण भेट दिलेली. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं बघितलंच असाल तर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की या फेस्टिवलला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. हा फेस्टिवल कुठे आहे की बोरिवली पूर्वेला अभिनव नगरमध्ये आहे. मग तुम्ही अभिनव नगरमध्ये आलात तर कोणालाही विचारा अभिनव नगरचं ग्राउंड कुठे आहे, ते अगदी जवळच आहे. इथे जवळचं रेल्वे स्टेशन आहे म्हणजे ते आहे बोरिवली आणि जवळचं मेट्रो स्टेशन इथे बाहेरच आहे, नॅशनल पार्क, नॅशनल पार्कच्या बाजूलाच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा.